बातमी क्रिकेट विश्वातील. शुभमन गिलचा मोठा निर्णय, पाचव्या कसोटीसाठी प्लेइंग इलेव्हनमध्ये केले मोठे बदल. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओत. भारत विरुद्ध इंग्लंड पाच सामन्यांची कसोटी मालिका अखेर अंतिम टप्प्यात येऊन पोहोचली आहे. इंग्लंडचा संघ मालिकेत दोन एकने आघाडीवर आहे. भारत विरुद्ध इंग्लंड पाचवा आणि शेवटचा कसोटी सामना ओव्हलमध्ये एकतीस जुलैपासून रंगणार आहे. या सामन्यात भारतीय संघात अनेक मोठे बदल दिसणार आहे. भारतीय संघ दोन तीन बदलांसह मैदानात उतरण्याची अपेक्षा आहे. यातच आता इंग्लंडच्या टीमने देखील त्यांच्या संघाबाबत मोठी अपडेट दिली आहे. तर असा असेल शुभमन गिलचा भारतीय संघ. यशस्वी जयस्वाल, के एल राहुल, साई सुदर्शन, शुभमन गिल कर्णधार, ध्रुव जुरेल विकेटकीपर, रवींद्र जडेजा, वॉशिंग्टन सुंदर, मोहम्मद सिराज, अंशुल कंबोज, जसप्रीत बुमराह किंवा अर्शदीप सिंग. तर अशी असेल टीम इंडियाची प्लेइंग इलेवन. मित्रांनो, तुमच्या मते कशी असेल भारतीय संघाची प्लेइंग इलेवन आणि पाचवा तसेच शेवटचा कसोटी कोण जिंकेल? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा.